राम राम मंडळी आणि शुभ सकाळ सर्वांना. तर राणी ब्लॉग या चॅनेलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चहा नाश्ता वगैरे झालेला आहे माझा आणि बाकी घरातली कामं आवरायला चालू आहेत माझी. आज मुलांना शाळेला सुट्टी आहे कारण त्यांची ट्रिप गेलेली आहे त्याच्यामुळं, कारण आज जास्त कामं नव्हतं, आज डबे वगैरे काय बनवले नाहीत मी. मग आज सुट्टी आहे तर म्हटलं कामावरून घेऊया आणि त्यांनासुद्धा त्यांच्या आजीकडे सोडायचं आहे, तर दुपारी जाऊया म्हटलं कामावरून झाल्यानंतर. तर सकाळपासून आत्तापर्यंत माझा दोन तीन वेळा चहा पिऊन झालेला आहे आणि इथं बघा इथंच ठेवलेलं आहे कप मी. आणि कसं आहे बाहेर वातावरण पावसाचं असल्यामुळं आभाळ येते आणि आभाळ असल्यामुळं म्हणजे दोन तीन दिवस झाले थंडी पण भरपूर पडली, त्याच्यामुळं काही कामं सुचत नाही. तर मग चहा प्यायल्यानंतर थोडं बरं वाटते, मग चहा पीत पीत आपलं कामं चालू करायची. तर इथं भांडी पण घासायची आहेत माझी आणि किचनच्या ट्रॉल्या पण पुसायच्या आहेत. तर म्हटलं आता कामं आवरायला चालू करूया आणि कामं आवरता आवरता एक व्हिडिओ बनवूया. तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ पण बनवत बनवत आपली कामं चालू करते. तर भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की मी व्हिडिओ बनवते व्हिडिओ बनवते पण घरात काही कामं करत नाही. तर असं काही नाही, मी माझी कामं पण बघते आणि व्हिडिओ पण बनवते. मी मागल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, जे माझे सबस्क्रायबर सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठीही नाही आहे, पण जे बिना सबस्क्राईब करता माझे व्हिडिओ बघतात हे त्यांच्यासाठी आहे. तर चला बघूया पुढे.
तर सोशल मीडिया वापरणं ही कुणाची पण कामं नाहीत, कारण सोशल मीडियावर यायला खूप हिंमत लागते. तर कसं आहे की सोशल मीडिया आलं की कमेंट येतात घाण घाण, सगळेच कमेंट चांगलं करतात असं नाही, तर कोण चांगलं असतं आहे कोण वाईट असतं आहे, ह्या सगळ्यात म्हणजे वाईटांच्याकडं दुर्लक्ष करून आपलं काम आपण करत राहायचं असतं आहे. तर चला असो. तर मुलांच्या आंघोळ्या व्हायच्या होत्या अजून, कारण आज सुट्टी होती त्याच्यासाठी. तर कसं आहे की सुट्टी असली की मुलं लवकर उठत नाहीत आणि मग त्यांचं स्कूल चालू झालं की मग त्यांना काय लवकर उठायलाच लागतं आहे. सहा वाजता उठतात दोघंजणं. सहा वाजता उठून त्यांचं त्यांचं आवरून आंघोळ्या चहा नाश्ता वगैरे करून त्यांचं त्यांचे ते जातात. तर इथं कामं आवरायला चालू होतं. अथर्वला आंघोळीला पाणी द्यायचं होतं, कारण अथर्व गाडी पुसत होता मोठी, त्याच्यासाठी थांबला होता. आणि गौराई आमची वरची कामं आवरत होती, म्हटलं झाडू मारून घे तोपर्यंत मी बाकीचं आवरते. तर इथं जेवण करत करत मी त्यांच्याशी बोलत मी माझं काम चालू ठेवलं होतं. तर कसं आहे की कामावरून मला मुलांना सोडायलाही जायचं होतं, तर दुपारी त्यांना सोडून येऊन जा म्हणजे सोडून सोडायला जाणार होते. तर त्या त्यांना मी ट्रिपला पाठवलं नव्हतं, कारण कसं आहे की त्यांना ट्रिपला पाठवलं की मग माझं लक्ष कुठं लागत नाही, माझ्यासोबत असलेले ती बरे असतात. हां, तर थोडी मोठी असते तर हरकत नव्हती पाठवायला, पण अजून ती कधी कुठं राहिलेली नाहीत मला सोडून. म्हणजे त्यांच्या आजी आजोबाकडं राहतात ती आणि आता एकदा त्यांच्या मामा मामीकडे गेली होती. तर एवढं असं की म्हणजे बाहेर राहत नाहीत कुठं, त्याच्यामुळं थोडं पाठवून द्यायला थोडी भीती वाटते. तर बघू पुढच्या वर्षी जर जमलं तर देईन पाठवून, मग बघूया मग.
आणि हे बाहेरचं वातावरण असं आहे, दोन तीन दिवस झालं पाऊस पडून गेला होता, तरीसुद्धा वातावरण आभाळासारखं आहे. म्हणजे धुकं पण पडले आणि आभाळसुद्धा आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही.
तर घरातली थोडी कामं आवरली आणि इथं मी ही मनी प्लांटची वेल आहेत ते मी पावसाळ्यात कुठं कुठं तर लावले होते, एक एक पानच लावलं होतं, पण असं भरपूर जागेला कुठं कुठं उगवलं होतं. तर ते सगळं मी काढून घेऊन असं कुंड्यातनी बादल्यातनी ज्या खराब झालेल्या बादल्या होत्या त्याच्यात हे लावून घेतलं. आणि कसं आहे की हे छान असं हिरवं दिसतं सगळ्यातनं, त्याच्यामुळं मस्त वाटतं हे. आणि ह्याची वेल पण खूप छान असतात. तर हे बघा इथे एक लावलेलं होतं मी आणि हे आता बाकीच्या तीन कुंड्यात मी लावून घेतलं. तर म्हटलं आज थोडा वेळ आहे तर लावून घ्यायचं. आणि आज थोडं काम कमी होतं, तर आज जेवणात जास्त आम्ही काही बनवलं नव्हतं, कारण जेवायला आम्ही तिघंच होतो त्याच्यासाठी. तर आज तूप भात आणि वरण एवढंच जेवायला होतं. तर टी व्ही बघित बघित म्हटलं तेवढं जेवून घ्यायचं आणि जेवून घेऊन बाकीची कामं होतातच अजून. तर म्हटलं आधी जेवून घ्यायचं, जेवून घेतल्यानंतर मग कामं आवरायची, कारण जेवलेली मग भांडी घासायची होती, फरशी पुसायची होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.